मांडलं माझं घर आकाशाला, मी मांडलं माझं घर. सूर्याला वडील तर मंगळाला आई, सूर्याला वडील तर मंगळाला आई, चंद्राला भाऊ तर शनीला ताई, चंद्राला भाऊ तर शनीला ताई. साऱ्या ग्रहांना मी बनवलं माझं कुटुंब. अखंड विरोध सोसून, अखंड कष्ट सोसूनही आज खंबीरपणे उभी आहे तुमच्या समोर. ओळखलत का मला? होय, मी कल्पना चावला बोलते. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जर मला ओळखलं नसतं ना तर मला किती दुःख झालं असतं. कारण जे लहानपणापासून माझ्यावर विरोध झाले, जे कष्ट मी सहन केले आणि ज्या स्त्रीसाठी मी एक क्षेत्र नवीन काढलंय, ते फार कष्टाचे काम आहे आणि ती जाणीव तुमच्यासमोर राहिली पाहिजे. आज माझ्या लेकी बाळी तिथे गेल्या पाहिजेत, म्हणून मी तुमच्या ओळखीची राहिली पाहिजे. आज मी तुम्हाला माझं जन्मचरित्र सांगणार आहे. मी जेव्हा ज्या वर्षी जन्मले होते ना, त्या वर्षी एक रॉकेट अवकाशात सोडण्यात आलं होतं. तेव्हा काही मला कळत नव्हतं. जसजसे मी मोठी होत गेले, जसजसे मला विचार येत गेले, जसं जसं मला कळू लागलं, तसं तसं मला स्वप्न पडलं की मला चंद्रापाशी जायचं आहे. चंद्र इथून किती लहान दिसतो तर आकाशात जाऊन किती मोठं दिसत असेल हे मला पाहायचं आहे. ती जिद्द मी मनात ठेवली. माझ्या शिक्षणामध्ये माझ्या आईसहित माझ्या कुटुंबाचा विरोध होतं. माझ्या आईचा असा विरोध होता की मी मुलगी आहे, मला बाहेर गावी शिकायला पाठवणं, एकटीला शिकायला पाठवणं हे योग्य नाही, असं माझ्यावर विरोध झाला. माझे वडील मला विरोध करायचे, पण कधी ठाम नकार नाही दिला त्यांनी. मी त्यांच्या मागे हट्ट लावायचा, त्या माझं मत मी मांडायचं, म्हणून मी प्रत्येक क्षणी माझं मत पूर्ण करायचे होते. आणि मला माझ्या घरी मोंटू नावाने बोलवायचे होते. ज्यावेळी मला शाळेत टाकण्यात आलं होतं ना, तेव्हा मला नावच नव्हतं, कारण मला घरी मोंटू नावाने बोलवायचे. तेव्हा मी स्वतःचं नाव कल्पना ठेवले, कारण मला त्याच वेळी मला कल्पना आली होती की मी आकाशात जाऊ शकते, मी चंद्र पाहू शकते, म्हणून माझं नाव मी कल्पना ठेवलं. कल्पना म्हणजे काय, जे आपल्याला स्वतःला कल्पना येते ती कल्पना, म्हणून मी माझं कल्पना नाव ठेवलं. त्यानंतर मी शिकत गेले आणि माझ्या आईचे माझ्या घरच्यांचा विरोध होता, तेव्हा फक्त माझे भाऊ बहिणी माझ्या पाठीशी होते. तसं मी शिकत गेले, पुढे जात गेले आणि मला वैमानिक व्हायचं होतं, कारण मी कुठून तरी ऐकलं होतं की वैमानिकमध्ये जे काही असतात त्यातल्या काही थोड्या गोष्टी रॉकेट चालवण्यामध्ये असतात, म्हणून मी वैमानिक शिकत गेले. वैमानिकामध्ये मी पूर्ण परफेक्ट झाले आणि तिथे मला त्या जागेवर एक असा माणूस भेटला की जो स्त्री आणि मुलामध्ये कधीच भेदभाव करत नव्हता, म्हणून मी तिथे शिक्षण घेत गेले. तेव्हा माझं सर्व शिक्षण पूर्ण झालं आणि मी माझ्या घरी आल्यावर माझ्या आईवडिलांना सांगितलं की मला त्या जीन नावाच्या माणसासोबत लग्न करायचं आहे. तेव्हा माझ्या आईसही माझ्या घरच्यांचा विरोध होता. तेव्हा माझा भाऊ माझी पाठीशी राहिला. तो म्हणाला की त्याचा हट्ट पुरवून सर्व काही गोष्टी आपल्या मिळवेलच, पण त्याच्याशी नातेसंबंध कशाला तोडायचे. मग माझ्या सर्व कुटुंबाने माघार घेतली. तेव्हा माझं आणि जीनचं लग्न झालं. आम्ही दोघे आनंदात होतो. मी त्यानंतर साना या सेंटरात ना आपलं नाव दिलं. तिथे मी निवडून आले. तिथे मी शिक्षण घेत गेले आणि माझ्या ह्या शिक्षणामधला एक गोष्ट तर मला फार धक्कादायक वाटली, कारण त्या साना तिथलचे प्राध्यापक मला येऊन म्हणतात की तू काय करत आहे? मी म्हणाले की हे यंत्र बनवत आहे आणि त्या यंत्रांबाबतची माहिती सांगत होती. तेव्हा ते म्हणाले की तुझ्याकडे वेळच नाही, तू रॉकेट चालवू शकते, अवकाशात जाणार, त्याच्यासाठी तुझ्याकडे वेळच नाही. जेव्हा मला कळालं की माझ्या रॉकेट चालवण्यासाठी निवड झाली आहे, तेव्हा मला सर्वात मोठा धक्का बसला आणि आनंदही झाला. तेव्हा माझं स्वप्न पूर्ण झालं. जे उन्हाळ्यामध्ये मी गच्चीवर अंगणात झोपताना जे आकाशात पाहत होते आणि जो चंद्रापाशी जाण्याचं स्वप्न पाहिला होता, तो स्वप्न माझं साकार होणार होता. मग कोणाला आनंद होणार नाही? जो स्वप्नाकडून सत्याकडे जाण्याचं स्वप्न आहे तो पूर्ण होताना कोणाला आनंद होणार नाही, सांगा बरं. म्हणून मी माझं स्वप्न साकारण्यासाठी ते करत होते. त्यानंतर मी रॉकेटमध्ये गेले. तिथे गेल्यावर मला एक वेगळं दृश्य पाहायला भेटलं, एक नवीन दुनिया बघायला भेटली. त्यानंतर तो माझा मिशन सक्सेस झाला आणि मी परत खाली आले. तेव्हा मी जिनला अशा वेगवेगळ्या गोष्टी भरभरून सांगत होते. तेव्हा मला फार आनंद होत होता आणि त्यालाही फार आनंद होत होता. त्यानंतर माझे काही दिवस गेले. त्यानंतर माझी दुसऱ्या वेळा निवड झाली आणि त्यामध्ये मी परत अवकाशात गेले. तो मिशन असा होता की 16 दिवस आकाशात जाऊन वेगवेगळे प्रयोग करायचे. काही लहान मुलाचेही प्रयोग होते. त्यामध्ये वेगवेगळे देश त्या प्रयोगासाठी म्हणजे त्या मिशनसाठी समावेश होते. मग आम्ही वरी गेलो. जात असताना आम्हाला फार आनंद होत होता आणि आम्हाला शंकाही नव्हती. एक मिनिट अगोदरही शंका नव्हती की असं होईल म्हणून. फक्त काही 2-4 मिनिटं अगोदर ती शंका आली आम्हाला. आम्ही वरी गेलो, वेगवेगळे प्रयोग केले. त्या 16 दिवसामध्ये कमीत कमी आम्ही 80 प्रयोग केले असतील. त्यानंतर खाली येत असताना जे काही खाली माणसं होते, असं होईल ते आम्हालाही माहिती नव्हतं. त्यांना म्हणजे काही माणसांना असं वाटत होतं की आम्ही आमच्या 7 जणांपैकी कोणी चूक केली असेल आणि काहींना असं वाटत होतं की तिथे काही मेंबर्सने चूक केली असेल. पण तसं काहीच नसता त्या मेंबर्सना एक नाही, दोन नाही, एक दोन घंटे नाही, एक दोन दिवस नाही, तर पूर्ण 16 दिवसा अगोदर त्यांना माहीत होतं की असं होणार आहे. ज्या दिवशी रॉकेट वरी जात होतं तेव्हा त्याचा मोठा भाग तुटून त्याच्या पंख्यावर लागला आणि तिथे छोटासा छेद झाला. पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षण बल असल्यामुळे तो रॉकेट जोरात वेगाने आला आणि तिथे आग लागली. आम्ही त्यामध्ये 7ही माणसं जळालो. त्या रॉकेटचे तुकडे पूर्ण देशाभरात पसरले होते आणि काही तुकडे तर पृथ्वीच्या बाहेर, पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षण बल असल्यामुळे ते तुकडे आता पृथ्वीच्या आजूबाजूला फिरत आहे आणि त्या तुकड्यापैकी एक माझं धड आहे, माझं शरीर आहे त्या तुकड्यांपैकी एक.
मला तुम्हाला भेटून फार आनंद झाला आणि तिथून येत असताना मला तुम्हाला फार काही भरभरून गोष्टी सांगायच्या होत्या, पण ते तिथेच राहिले. जे मी जे जे धरती मातेच्या खुशीत जन्मले होते त्या धरती मातेच्या खुशीत मला समावेश व्हायचं होतं, पण मी आभाळमाईच्या खुशीत समावेश झाले. तोही आनंदाचे एक. पण मला खाली येऊन तुम्हाला भरभरून सांगायचं होतं. ज्या काही गोष्टी मला सांगायच्या होत्या आज मी तुम्हाला ते सांगितलं आहे. मी ते का आलेच तुम्हाला सांगू का? कारण मला तुमच्यामध्ये ते जिद्द दिसत आहे की तुम्ही त्या क्षेत्राकडे जाऊ शकता, म्हणून मी आज तुमच्याकडे आले. आणि तुम्ही फार गोड मुलं आहात, अगदी शांतपणे ऐकत आहात माझं, म्हणून मला फार अभिमान वाटत आहे. आणि आज मी भारताची एक कर्तृत्ववान महिला आहे, म्हणून मी तुम्हालाही विनंती करते की तुम्ही पण असं काही करू शकता, कारण त्यामुळे आपला देश, आपलं भारत देश त्यामुळे उंचीवर जाईल. तुम्ही असं काम करा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.